नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाश मित्रांनो तीन हजार सातशे दहा क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता बत्तीसशे रुपये व सर्वसाधारण होता बावीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो आठ हजार दोनशे पाच क्विंटलची तर किमान दर होता चोवीसशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चौदाशे वीस क्विंटलची किमान दर होता दोन हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण होता सत्तावीसशे पन्नास रुपये. आता फुले समिती मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलची तर किमान दर होता आठशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण होता एकोण एकोणीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो नऊ हजार सहाशे एकोणतीस क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण होता एकवीसशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार क्विंटलची किमान दर होता नऊ हजार रुपये, कमाल दर होता सव्वीसशे सत्त्याण्णव रुपये व सर्वसाधारण होता पंचवीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहा हजार तीनशे चौऱ्याऐंशी क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता अठ्ठावीसशे एकावन्न रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे एकावन्न रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, कळवण येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पंधरा हजार पाचशे पन्नास क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार तीस रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे अकरा रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सतराशे क्विंटलची किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे पंचवीस रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो बारा हजार सहाशे क्विंटलची किमान दर होता चौदाशे रुपये, कमाल दर होता एकतीसशे छप्पन रुपये व सर्वसाधारण होता सत्तावीसशे रुपये. तर अशा तर पुढली बाजार समिती मित्रांनो, देवळा येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार सातशे पन्नास क्विंटलची किमान दर होता बाराशे रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे रुपये व सर्वसाधारण होता सत्तावीसशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजार भाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.